फ्लेक्सबाजीवर पुण्यात जबरदस्त कारवाई सुरू झाली आहे. निवडणुका जवळ येत आहेत आणि शहरभर लागलेले फ्लेक्स, बॅनर, झेंडे जणू काही रस्त्यांचं सौंदर्यच गिळून टाकतायत. पण आता या फ्लेक्सबाजीला जमीनदोस्त करण्याची वेळ आली आहे. धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या आकाशचिन्ह विभागानं थेट रस्त्यावर उतरून मोहीम हाती घेतली आहे. सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल २७७ फ्लेक्स, बॅनर आणि झेंडे काढण्यात आलेत. इतकंच नाही तर 15,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय आणि 2 जणांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले. महापालिकेच्या नियमांनुसार कोणत्याही फलकासाठी परवाना घेणं आवश्यक असतं. खासगी मालकीच्या जागेवर दुकानाचं नाव एकदाच लावण्याची मुभा आहे, पण त्या पलीकडे काहीही लावायचं झालं तर परवानगी हवीच. मात्र गेल्या काही दिवसात नियम धाब्यावर बसवून अनेकांनी मनमानी जाहिरातबाजी केली आहे. रस्ते झाकले गेलेत, सिग्नलचं दर्शनही दुर्मिळ झाले आणि त्यातून वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. अपघातांची शक्यता देखील वाढली. यावरच पुणे महापालिका आयुक्त Nawal Kishore Ram यांनी टेबलावर बसून नाही तर थेट ॲक्शन मोड सुरू केलाय. परवानगीविना फलक लावणाऱ्यांविरोधात थेट गुन्हे दाखल करण्याचे आदेश देताच आकाशचिन्ह विभाग कामाला लागलं. आता अधिकारी रस्त्यावर उतरलेत आणि फ्लेक्स, बॅनर, झेंडे एक एक करून उतरवले जात आहेत. यावेळी राजकीय वरदहस्तालाही नियमांचा तडाखा बसलाय आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिथे राजकीय फ्लेक्सने शहर झाकलं होतं तिथे आता कडक कारवाई सुरू आहे. थोडक्यात काय, फ्लेक्सबाजीवर अखेर हातोडा चाललाय आणि परवाना नसेल तर फ्लेक्स नाही हा संदेश पुण्यात जोरदारपणे दिला जातोय. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.